नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 14 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव निफाड आवक आली 2015 क्विंटल, किमान दर 900 रुपये, कमाल दर 1611 रुपये, सर्वसाधारण दर 1475 रुपये जाते लाल कांदा. तसेच पुढील बाजार समिती नागपूर आवक आले 1000 क्विंटल, किमान दर 1200 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1800 रुपये जाते पांढरा कांदा. तसेच पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत आवक आली आहे 8000 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1752 रुपये, सर्वसाधारण दर 1451 रुपये जाते पोळ कांदा. तसेच पुढील बाजार समिती धुळे आवक आले 1404 क्विंटल, किमान दर 250 रुपये, कमाल दर 1720 रुपये, सर्वसाधारण दर 1600 रुपये जाते लाल कांदा.